मी थोड्या दिवसाचा पाहुणा, मनोज जरांगे पाटलांचं भावनिक भाषण. नारायणगडावर भावनिक उद्गार, डोळ्यातून अश्रू. विजयादशमी दसऱ्याच्या आजचा दिवस विविध ठिकाणच्या दसरा मेळाव्याने गाजत असूनही सावरगाव येथे पंकजा मुंडेंच्या नेतृत्वातील दसरा मेळाव्यातून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी जातीवादावर प्रहार करत भाषण जागवले. त्यानंतर नारायणगडावर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला उद्देशून भाषण केलं. तत्पूर्वी नारायणगडावर जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू तरळल्याचं दिसून आलं. जरांगे पाटील रुग्णालयातील या दसरा मेळाव्यासाठी खास नारायणगडावर आले होते. त्यामुळे आजारपणात त्यांनी जोरकसपणे भाषण केले. विराट संख्येनं जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय असं म्हणत जरांगे पाटील यांनी नारायणगडावरून आपल्या भाषणाला सुरुवात केली. मायबाप हो, मला बोलायला लई त्रास होतोय, आपला गड नगद आहे असं म्हणत बोलायला ताकद मिळते. जशी मला मिळाली तशी माझ्या शेतकऱ्याला पण मिळेल. लई वेदना आहेत, शरीराला त्रास आहे. मी पाच सहा महिन्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी भावनिक भाषण केलं. त्यावेळी नारायणगडावरील वातावरण भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. तर जरांगे पाटलांच्या डोळ्यात पुन्हा अश्रू तरळले. तरीही जरांगे पाटील यांनी उपस्थित आणि मराठा समाजाला उद्देशून भाषण केलं.
महंत गुरुवर्य श्री लक्ष्मणजी बाबा मेंगडे यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या पवित्र नारायणगडाच्या कुशीत जमलेल्या राजकीय, सामाजिक, शेतकरी सर्व माझ्या बांधवांना मानाचा जय शिवराय. आणि विराट संख्येनं जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आज खासदारांपासून आमदारांपर्यंत सगळेच बांधव या पवित्र नारायणगडाच्या कुशीत येऊन तुम्ही तुमचं मोठेपण सिद्ध केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर धन्यवाद. मला मायबापावर त्रास होतोय बोला. आपला गड नगद गड नगद आहे म्हणून ताकद मिळते. जशी मला मिळाली तशी माझ्या शेतकऱ्याला पण मिळावी.
लय वेदना आहेत, शरीरात लय त्रास आहे. मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती, आठवत असलीत बघा. एक पाच सहा महिन्यापूर्वी तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती, प्रत्येक माणसाला सांगितली होती की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे आणि आपण मुंबईला जायची हाक दिली. कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, शेवटी शरीर हे काही सांगता येत नाही. माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करू द्या, मुंबईला चला.
इकडे इकडे. हा, बोला ना सर.
कारण मी
अलीकडल्या अलीकडल्या कॅमेऱ्यात का?
त्याच वेळेस एक गोष्ट सांगितली होती,
पूर्ण पूर्ण झूम केले सर.
मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं. माग कुणी हटवू नका, कुणी माग सरकू नका, अशी संधी पुन्हा सोडू नका, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही आत्ता साथ दिली
ओके ओके, चालतंय.
तर माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो. आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि पंच्याहत्तर वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी जी आर घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता आता मला चिंता नाही.
ओ ओके ओके, चालतंय.
मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लय दिवसाचा, मला त्याची चिंता राहिली नाही आता.
बस का? ओके का?
कारण जे जीवनात जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलंय.
ओके, चालतंय. हो, तुम्ही पहिली फ्रेम लावायची होती, मी दोन तीन न्यायचे.
गरीब
बरं, माझी करतो, माझी करतो माझी.
गरीब मराठा समाज खूप होरपळत होता, तो होरपळताना बघवत नव्हता. मी कधी
ओके ओके ओके, करतो ते.
नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा, एक गोष्ट खरी,
ओके, चालतंय लगेच. थोडा ब्राईटनेस कमी करा.
एखाद्या वेळेस एक दोन पावलं माग पुढं सरकलो असेल,
ओके, माझी फ्रेम झाली का सेट?
ओके चालतंय.
एखाद्या अर्धी चूक झाली पण असेल,
ओके चालतंय.
पण मला दिसत होतं
ओके ओके चालतंय.
समाज लय तडफडतोय.
हलू ना, हलू नका कॅमेरा.
लेकीबाळी
ओके, राहू द्या राहू द्या राहू द्या.
पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर शेती बरोबर त्याला आरक्षणाचा आधार देणं गरजेचं आहे. आणि रात्रंदिवस तुटून पडलो.
ठीक आहे, फ्रेम लावा तुम्ही झूम. हां.
Bureau report, S B N Marathi, Beed.